सेलू शहरात पुरुष गट कबड्डी संघाच्या होत असलेल्या सराव शिबिरात वीस खेळाडूंनी सहभाग नोंदविला असून हे प्रशिक्षण चार ते तेरा जुलै दरम्यान चालणार आहे. परभणी जिल्हा कबड्डी असोसिएशन व नूतन विद्यालय सेलू, मानस स्पोर्ट क्लब सेलू यांच्या वतीने घेण्यात आलेल्या या प्रशिक्षण शिबिरास चार जुलैपासून सुरुवात झाली आहे. तेरा जुलैपर्यंत नूतन क्रीडा इंडोअर हॉलमध्ये हे प्रशिक्षण संपन्न होत आहे. या शिबिरात वीस खेळाडू असून अंतिम संघाची घोषणा तेरा जुलै रोजी निवडून होऊन महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या वतीने राज्यस्तरावर पुरुष गट कबड्डी निवड चाचणी स्पर्धेचे आयोजन पंधरा ते सतरा जुलै दरम्यान पुणे येथे होणाऱ्या स्पर्धेत परभणी जिल्ह्याचा कबड्डी संघ म्हणून सहभागी होणार आहे. या शिबिरास मार्गदर्शक राष्ट्रीय प्रशिक्षक म्हणून प्राध्यापक ज्ञानेश्वर गिरी लाभणार आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व प्रास्ताविक गणेश माळवे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार संजय भूमकर यांनी मानले. दरम्यान प्रशिक्षणातील खेळाडूंना मुख्याध्यापक संतोष पाटील, मुख्याध्यापिका निशा पाटील, के के देशपांडे, डी डी सोन्नेकर, अनिल रत्नपारखी, डॉक्टर ज्ञानेश्वर गिरी यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी किशोर ढोके, राजेश राठोड, अनुराग आमटी, गोपाळ आमले यांनी परिश्रम घेतले आहे.